झाले आणि समायोजन करताना 1000 रुपये बसले.
तर नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे खोनी गावामध्ये, भिवंडी खोनी गावामध्ये. काल झालेल्या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपले खोनीचे भिवंडीमधले एकच गाडी अशी आहे मला वाटते की जी गटाला एवढं फरकाने गट पास झाले आणि पूर्ण घाटावर पूर्ण सगळ्यांचा धुरळा उडवून टाकलेला आहे आणि सगळ्यांची मनं जिंकलेली आहेत. आणि आज आपण इथं आलेलो आहे तर आपण आता त्यांच्या मालकांशी बोलून घेऊ की कालचा दिवस कसा होता त्यांच्यासाठी. तर शेठ, पहिले तर आपलं नाव सांगा.
जितेंद्र रघुनाथ शिंगोले, भिवंडी खोणी.
तर शेठ, कधीपासून आहे हा नाद आपला? कधीपासून तुम्ही या नादामध्ये आहेत?
जवळजवळ 2007 पासून आहे.
2007 पासून. याच्या अगोदरही तुमच्याकडे बैल होऊन गेली भरपूर सारे.
भरपूर भरपूर चांगली चांगली बैल होऊन गेली. एक एक मलक्या नावाचा बैल चांगला होऊन गेला आणि एक पाखऱ्या नावाचा बैल एकदम चांगला होऊन गेला, ज्याने हमेशा आपल्याला सतत गुलालामध्ये ठेवायचा तो.
तर शेठ, अच्छा, तर मग शेठ आता कालच्या मैदानाबद्दल कसं सांगणार, म्हणजे काय नियोजन होतं, कसं नियोजन घडून आलं?
बघा, भिवंडीमधनं बऱ्याचशा गाड्या गेल्या होत्या तिकडं, सर्व यशाच्या मार्गाला लागलेल्या होत्या. काही काहींना अपयश आलेलं आहे, आपली गाडी यशात राहिली आणि पूर्णपणे चांगल्याच चांगल्या फरकामध्ये आपण गाडी मारली. जवळजवळ तिथल्या मैदानामध्ये पूर्णपणे असा युट्यूब चॅनलवाल्यांचा डायरेक्ट आपल्यावरती केंद्रित राहिलेलं आहे का तुम्ही आम्हाला बाईट द्या, आम्हाला बाईट द्या, या विषयावरती सारखं आमच्याशी बोलत होते.
हा,
परंतु आम्हाला बाईट द्यायला काही मिळाली नाही त्यावेळी, कारण का गाडीचा जो नियोजन होता त्याच्यामध्ये थोडासा विघ्न येत होता.
अच्छा शेठ, आता आपण जे भैरव बैलाचे मालक आहेत, म्हणजे शेठचा जो पैरा होता त्यांच्यासोबत बोलू. तर मामा, कसं काय नियोजन, काय नियोजन जुळून आलं तुमचं?
आपला रवी म्हणून आहे, आम्ही त्याला गोट्या बोलतो.
हा.
तो बोलला का मामा आपल्याला असा असा एक आता अड्डा येतो पेडगावचा, तर काय करायचा?
हा.
तर मी बोललो करूया.
हा.
तर आम्ही अगोदर ठरवलेलं का घरचीच गाडी टाकायची.
हा.
तर नंतर माझ्या लक्षात आला का जितन बाळाने पण आता चांगला बैल एक उतरवलाय.
हा.
तर बोला आपण एक काम करूया, तो बैल टाकूया आणि म्हणजे जो मग आपला बैल कम पडेल दुसरा, त्यांचा बैल आपल्या बैलाला
हा. हा.
चांगला चांगला.
चांगलं चांगलं साथ देईल.
हा.
आणि त्यांनी साथ पुरेपूर दिली, त्याच्यामुळे माझ्या बैलाला पळायला आनंद भेटला.
बरोबर.
तर याच्या अगोदर त्याला माझ्या गोट्याचा कुठलाच बैल आणि अजून 20 बैल मी टाकली, त्याला तो त्याचा पळण पूर्ण करता आला नाही.
हा.
पण जितेनच्या बैलामुळं त्याला त्याचा मनासारखा पळता आला.
बरोबर आहे.
हा, त्याला ती धाव घेता आली, त्याच्या मनाची धाव त्याला घेता आली आणि म्हणून तो पराक्रम आज आपल्याला बघायला भेटला.
हा. बरोबर आहे.
हा.
तर शेठ, या नादामध्ये तुम्ही कधीपासून आहे?
मी लहानपणी 12-13 वर्षाचा होतो तेव्हा तर मला नाद होता, पण आमच्या जमिनी संपल्या, शेती संपली, नाद आमचा बंद झाला.
हा.
मग आता या 3 वर्षापासून मी परत म्हणजे मी असं ठरवलं की भविष्यात मी कुठेतरी एक गोठा बनवणार, बैल ठेवणार. तर 3 वर्षापासून आता मी बैलांच्या ह्याच्यात पडलोय.
बरोबर. हा.
आणि त्याच्यामध्ये माझ्या गोठ्यामध्ये माझा पहिला बैल सम्राट आणि विराट आणि त्याच्यानंतरचा आपला छोटा भैरव.
हा. हा.
छोटा भैरव पण मागं गटामध्ये पडायला गेलेला, पण त्याची चुकी झाल्यामुळं आमचा गट पास झाला नाही तो.
हा. हा.
आणि छोटा भैरव आणि विराट हे नेहमी गुलालात राहिलेले बैल आहेत. पण नंतर हा बैल मी घेतला, हा बैल जरा वेगळाच निघाला.
हा. हा.
म्हणजे
बरोबर, जास्त स्पीडचा निघाला.
हा, स्पीड म्हणजे पागल होतो तो, खायला हलकट नाही, पळायला हलकट बैल आहे.
बरोबर. तर मित्रांनो, कसं आहे की आता सेट सगळ्यात मेन म्हणजे आपल्या इथं होतं तो बिनजोड.
बरोबर.
बरोबर. तर बिनजोड सोडून आपल्या आता बिनजोडचा आता खेळ आता संपलाय, पावसाळा चालू झालेला आहे, तर घाटावर जाऊन ते पण पेडगाव सारख्या मोठ्या मैदानात गटपास होणं म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असतं.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर शेठ, तुम्हाला ही पण गोष्ट माहिती असेल की बिनजोडला आपल्या इथे नंबरच्या गाड्या खेळणारे जे छकडेवाले आहेत त्यांना सुद्धा तिकडे गटपास होत नाही.
बरोबर.
आपण तर नवीन बैल उतरून आपण गटपास केले, ते पण फरकामध्ये. तर कसा होता आनंद त्या दिवशीचा?
बरोबर. आनंद तर काय एकदम आनंदित आनंद होतो त्या दिवसाला, कारण का आम्ही जे गेलो होतो, आम्ही इकडे नेहमी बिंजोरला राहतो आणि बिंजोरला आमची नेहमी गाडी गुलालात राहते.
<laughs> हा.
परंतु पेडगाव सारख्या एवढ्या मोठ्या मैदानात खेळायचं सामान्य गोष्ट नाही.
बरोबर.
आता भिवंडीचे रथी मारथी गेलेले, बरोबर, सर्वांना अपयश आलं असेल, बरोबर, परंतु एकच अशी गाडी आहे भिवंडीची का ती चांगल्या फरकामध्ये लागलेली तिथं.
हा. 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 बरोबर.
आणि सर्व जे बैलप्रेमी आहेत ते सतत आपल्या गाडीची वाहवा करत होते आणि अनेक लोक आपल्या गाडीच्या जोडीला येऊन फोटो काढून जात होते.
हा. हा.
म्हणजे एवढी चांगली गाडी जी पडलेली आहे नियोजनमध्ये, अतिशय आनंद झालेला त्या गोष्टीचा.
हा. बरोबर. आणि शेठ, सगळ्यात मोठी आता आपल्या इथं बोलतात बघा की आपल्या इथं हुशार बोलून आपल्या इथं गाड्या सुटतात, बरोबर आहे.
बरोबर
तिथं ते झेंडा टाकतात आणि ते पण 10 गाड्यांमध्ये, आणि 10 गाड्या मांडायच्या बोलल्यानंतर आपल्याला माहिती असं बाजूची गाडी मांडली तर बाबा आपण हुशार बोलली का सुटते गाडी.
बरोबर. 10 गाड्यांमध्ये सुट्टी गाडी.
तर तिथं त्या 10 गाड्या मांडायच्या बोलल्यानंतर ते झेंडा पडायच्या बोलल्यानंतर सुट्टी मेकर त्याच्यामध्ये चालक पाहिजे.
बरोबर.
तर मग ते नियोजन कसं काय घडून आलं? सुट्टी मेकरचं मेन तिथं चांगलं काम होतं.
आता कसं आहे माहिती आहे का, सुट्टी मेकर आम्ही इकडे एकदम टॉपचे आहेत, बरोबर.
हा.
परंतु तिथे गेल्यानंतर आपल्याला ते झेंड्याचा काय जास्ती अनुभव नव्हता.
हा.
आम्ही पहिल्यांदाच गेलेले लोक होतो आणि झेंड्याचा अनुभव नसल्या कारणाने आम्ही एक आपले कुडूस वाडा एक मारूफ सेट म्हणून आहे त्याला घेतला आणि त्यांनी थोडंसं आम्हाला आयडिया दिली का झेंड्याचा असं असं असते, तुम्ही फक्त झेंड्यावाल्यावरती लक्ष ठेवायचं.
हा. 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 हा.
आणि नेहमी आम्ही झेंड्यावरतीच लक्ष ठेवलं, आम्ही बैलांवरती कमी लक्ष दिला आणि गाडीची सुट्टी चांगली करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर आहे. त्याच्यामुळे तो आपला तिथेच आपण यश आपल्याला भेटला, सुट्टी चांगली झाली.
हा, सुट्टी चांगली झाली.
नंतर मग शेठ आपली गट पास झाला फरकाने, त्याच्यानंतरचा आनंद तुम्हाला भरपूर सारे कॉल वगैरे पण येत असतील आता पैऱ्यासाठी वगैरे.
हा, बरोबर बरोबर.
तर मग याच्यानंतर पण म्हणजे आहे इच्छा तुम्हाला घाटावर पळवायची वगैरे?
शिकार आले. 100% पळवणार, कारण का आमचा पैरेकरू आहे तो एकदम चांगला आहे.
हा.
भैरव काय वाईट बैल नाही, पळण्याची गती सुद्धा चांगली आहे.
हा. हा.
धाग्यामध्ये एकदम चांगला चांगला बैल पळतोय गाडी.
हा.
आपल्याला फक्त सुट्टी करून द्यायची, दुसरे पैऱ्याची काय आवश्यकता नाही आपल्याला.
बरोबर.
आपली घरची गाडी, बरोबर, आपली जवळपासची माणसं आहेत ती.
बरोबर. बरोबर.
इथनं गाडीचं नियोजन करायचं आणि सरळ जायचं घाटावरती खेळायला.
बरोबर. शेठ नंतर जेव्हा आपला गटपास झाला, बरोबर आहे, गटपास झाल्यानंतर आपली सेमीच्या टायमाला शेठ आपल्या गटामध्ये आपले गट तर पहिलेच काढतात, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे तुमच्या गटामध्ये बकासूर आहे आणि हरण्या आणि बुंगा, तर दिग्गज होते.
बरोबर बरोबर. भुंगा अशा दिग्गज लोक होते.
तर त्यावेळेला काय मनामध्ये काही वेगळं नियोजन किंवा काय असं काय मनामध्ये ठरवलेलं का काय?
ठरवलेलंच आम्ही काय या गाड्यांशी खेळायला भेटतं म्हणजे आमचं चांगली.
बरोबर.
आता प्रत्येक जण विचार काय करतो, चांगल्याच चांगल्या गाड्या खेळत खेळत पुढे जाण्याचा प्रयत्न करतो.
हा.
आपल्याला समोरूनच पुढच्या गाड्या लागलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला त्यांच्या गाड्यामध्ये किती घासता येईल आणि आपली बैल किती जास्तीत जास्ती पळवता येईल त्याच्यावरती लक्ष होता आमचा.
हा. बैल पलवण्याचं काम पण शेठ ड्रायव्हरचं असेल. ड्रायव्हर बद्दल काय सांगणार?
ड्रायव्हर 100% ड्रायव्हर आमचा 100% चांगला होता. तिकडचाच होता, सातारा साईडचा हिंदकेसरी असा ड्रायव्हर होता तो. त्या ड्रायव्हरचं नाव मी विसरलो, त्यांनी सोमा ड्रायव्हर म्हणून होता तो.
हा. हा.
आमची गाडी बघितली त्यांनी, बैल बघितली, त्यांनी सांगितलं का मी बसतो या गाडीवरती.
अच्छा, म्हणजे स्वतःहून सांगितलं.
स्वतःहून समोरून येऊन आम्हाला सांगितलं का शेठ या गाडीवरती मी स्वतः बसणार आहे, हाकलाला चान्स द्याल का?
हा.
तर आम्ही 100% सांगितलं का बसा बिंदास. आणि त्यांनी त्याचा रेकॉर्ड सांगितलं का मी असा असा ड्रायव्हर आहे आणि आम्हाला आवडले.
हा. हा.
आम्ही काय आपल्याकडची घरचा ड्रायव्हर घेऊन गेलेलो आम्ही, समीर पाटील म्हणून आम्ही घरचा ड्रायव्हर इकडनं घेऊनच निघालेलो.
हा. हा.
घरची गाडी, घरचा ड्रायव्हर आणि गाडी खेळायचा या दृष्टीनेच गेलेलो.
हा. हा.
आणि तिथे गेल्यानंतर आम्ही तो ड्रायव्हर केला.
हा, म्हणजे अचानक तिथला एक्सपिरियन्स जास्त असेल त्याचा.
हा, बरोबर बरोबर, एक्सपिरियन्स होता. आणि तो ड्रायव्हरनी जी गाडी हाकलली खरोखर खूपच चांगली गाडी हाकलली त्यांनी.
अच्छा.
आम्हाला त्या ड्रायव्हरवरती यश म्हणजे यशाची जी पायरी मिळाली ना ती फक्त ड्रायव्हर मुळे.
हा.
बैल तर आमची 100% पळणारीच आहेत, त्याच्यामध्ये काय वाद नाही.
हा. हा. सेमीला काय झालं म्हणजे नक्की सेमीला कसं काय म्हणजे?
सेमीला पण गाडी घसरून चालली होती, परंतु ते काय मोठ्या गाड्या आहेत ना, सुट्टीवरती परत तेच झालं.
हा. हा.
झेंडा मामा जरासा फसवणूक झाली आमच्याशी.
अच्छा.
चालाच दादा, एवढ्या गाड्या आहेत ते तरी किती गाड्यांवरती बघत राहणार, असं आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
झेंडा मामाला काय आपण बोलू शकत नाही. आपली गाडी मांडलेली होती, ज्यावेळी गाडी झेंडा द्यायचा टाइम त्यावेळी गाडी आपली थोडीशी पाठीमागे खचकलेली, तोच अंतर पडला आपल्याला.
हा. अच्छा. आणि मग शेठ आता बैलांबद्दल काय सांगणार की चित्र्याची खरेदी कुठून केली?
चित्र्याची खरेदी मी चालू वर्षीच नाशिकला केलेली आहे, आता 1-1.5 महिन्यापूर्वी.
हा.
लासनगावचा आहे, लासनगाव टाकली.
हा.
भगवान आप्पा शिंदे मोठा माणूस आहे, त्यांनी मला एका शब्दात बैल दिलेला आहे.
हा. अच्छा.
हा, आणि त्यांनी सांगितलेलं आहे का हा बैल तुम्हाला नावारूपाला नेणार आहे, कुठल्याही गोष्टीची झिकझिक नाही, काय नाही काय नाही, एका शब्दात आणून बैल इथं रात्री सोडलेला आहे.
हा. अच्छा. कितीची खरेदी आहे?
ती 3,20,000ची खरेदी.
अच्छा, 3,20,000ची खरेदी. आणि आज एवढ्या चांगल्या यामध्ये गट पास झाला, काय वाटतं, कसं वाटतं बैलाबद्दल?
सर्वात पहिले तर भगवान आप्पा शिंदे, जे मामा भगवान मामा बोलतात त्यांना, त्यांनी सगळ्यात पहिले मला फोन केला आणि अभिनंदन केला
हा. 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 अच्छा, गट पास झाल्यावर.
गट पास झाल्यानंतर.
हा.
कारण का गट पास झाल्यानंतर मी अर्ध्या मैदानातच होतो, तर त्यांनी पहिला फोन केला आणि अनेक भिवंडीकरांचा फोन आलं.
हा. अच्छा. हा.
तासाभरात माझ्या हिशोबात 34 ते 35 फोन रेग्युलर आले तिथं मला, आणि वेटिंग मध्ये पण तेवढंच राहायचं.
बापरे. अरे.
एवढी गाडी फरकामध्ये झालेली, त्याच्या पायी जास्तीत जास्त आपल्याला फोन आलं.
हा.
आणि हेडुतण्याची जी सुट्टी मेकर जी पब्लिक होती ती मला समोरून येऊन भेटून बोलली का गाडी हाय कुठली, तर मी सांगितले भिवंडीची आहे.
हा. हा.
तर भिवंडीला एवढी मोठी गाडी कधी होती?
हा.
गाडी लहान आहे पण कीर्ती आमची महान आहे, एवढंच बोललो आणि ते शब्द संपून दिले त्याच्याशी.
<laughs> बरोबर आहे. शेठ तुम्ही काय बोलणार आपल्या बैलाबद्दल, कसा काय म्हणजे काय झालेलं आपलं नियोजन कसं झालेलं आणि भैरवची खरेदी कुठून केलेली आहे?
नाही, इच्छा आमची ना फार होती का आम्हाला गटात पण खेळायचं, भोंग्यात पण खेळायचं.
हा.
आता गटाची तर सुरुवात केलीच आम्ही, आता पुढे जाऊन 2 महिन्यानंतर आम्ही भोंग्यात पण बैल उतरवणार आहोत.
हा.
आणि हा घाटावर, हा सेकंदावर, आणि सेकंदावर जर ही 2 बैल गेली तर काटाकीर होणार असा आम्हाला भरोसा आहे.
म्हणजे घाटामध्ये सेकंदावर. हा. हा.
गावदेवीचा आशीर्वाद आमच्या मागे आहे आणि भैरवने आम्हाला फार खुश केला.
हा.
मी पण भैरव आता 3.5 महिन्यापूर्वीच घेतलाय, मोहन ज्ञानेकर म्हणून शिरूर मंचरवरनं बैल मी उचलला, स्वतः बैल घ्यायला गेलेलो मी.
हा. हा. हा.
पण बैल बाकी लोकांना कोणाला पसंत नव्हता, आम्ही व्हिडिओ वगैरे दाखवल्या, पण फक्त बैल मी माझ्या
हा.
चॉईस मध्ये आणि म्हणून चल एक गोट्याची शान म्हणून घेऊया.
हा.
लागणं नाही लागणं शेवटी किस्मत असते आणि लागला म्हणजे चांगलाच लागला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आतापर्यंत भरपूर गुलाल घेतले त्याने आणल्यापासून.
अच्छा.
कारण आम्ही आणला गुरुवारी आणला आणि शुक्रवारी हाकलला, 2 गुलाल घेतले.
हा. हा.
त्याच्यानंतर तो स्टार झाला, 15 दिवसात 9 गुलाल घेतले त्याने लगातार, 9 गुलाल.
15 दिवसात 9 किलो. बापरे.
मग ते नेवालेवाल्यांचा बैल तो 3 टाकले, परत गोट्याचा रुद्रा टाकला, आपला भैरव टाकला त्याच्या जोडीला 3-4 वेळा.
हा. हा. हा.
म्हणजे त्यांनी नाद खुलाच केला आमचा. मग ते आमची एक इच्छाशक्ती वाढली का आपण पण पुढे काहीतरी खेळ खेळू शकतो.
बरोबर. करू शकतो. बरोबर.
त्याच्यात यांची पण हाऊस पुरी करायला तो भेटला, चित्रे भेटला.
हा.
मग आता ते आमचे हाऊस वाढले.
बरोबर.
आता ते आता भगवंताच्या हातात आहे, बघूया भविष्यात काय होतं ते. खेळ खेळत राहायचा.
म्हणजे याच्या पुढे परत एकदा आपण घाटावर दिसणार, म्हणजे मोठं मैदान असेल तर.
100%, 100%. 7 तारखेची आमची जवळजवळ तयारीच चालू आहे.
7 तारखेचे परत एकदा.
नाही जर नाही 7 तारखेला गेलो आम्ही तर 21ची मोठी पौर्णिमा आहे, तो अड्डा तर नक्की धरणार आम्ही.
हा. हा. 21 तारखेला.
मग 21 तारखेला तो मोठा अड्डा आहे.
अच्छा. आणि बिंजोड बद्दल आता मला सांगा शेठ, बिंजोड बद्दल कसं काय? आता बिंजोडने ही गाडी पळेल का?
मग
100% पळणार, कारण का हा 100% पळणार.
हा.
त्यांचा पण बैल सतत गुलालमध्ये असतो.
हा.
एका अड्ड्यामध्ये 2-2 वेळा तो पळतोय. माझा बैल एका एका अड्ड्यामध्ये एकच वेळा पळलाय, पण मी आता शेवटला आणून सतत गुलालमध्ये अजूनपर्यंत चित्र्याची गाडी पडलेली नाही आपल्याकडे
हा. या सीझनला.
ना आम्हा दोघांसाठी एक खुश खबर आहे, आजच मी ऐकलंय.
या सीझनला पडली
हा.
इथे बाजूलाच एक गाव आहे, ते समृद्धीचा मार्ग आहे, तो त्यांच्यासाठी खुला आहे, त्याची रिपेअरिंग बाकी आहे.
हा. हा.
म्हणजे त्यांनी तो अड्डा बनवायला घेतली, म्हणजे तो अड्डा बनला तर पावसाळ्यात पण आम्हाला अड्डा संडे टू संडे भेटेल.
हा. अच्छा.
तो अड्डा जर आम्हाला खेळायला भेटला तर मग तर काय सोन्याहून पिवळं आहे.
हा. बरोबर.
म्हणजे इच्छा बिंजोरची पूर्ण पूर्ण एकदम पूर्ण होऊन जाईल.
बरोबर. तर मग शेठ आता आनंद तर आपल्याला भरपूर आहे.
बरोबर.
बरोबर, उत्साह आहे. आपल्या ग्रुप बद्दल मला सांगा ना जरा, म्हणजे आपल्या ग्रुपच्या कसा काय, म्हणजे ग्रुप कसा काय जुळून आलाय आपला आणि एकत्र असं सगळे मित्रमंडळी, मुलं सगळे.
कसं आहे माहिती आहे का, आई गावदेवी ग्रुप जो आहे आमचा, हा ग्रुप जवळजवळ 2007 पासूनच आहे आणि सतत गुलालमध्ये राहणारी गाडी.
हा. हा.
त्याच्यात या ग्रुपमध्ये पहिले 1 ते 2 बैल असायची, आजच्या डेटला 10 बैल आहे.
हा. बरोबर.
बरोबर. आणि 10चे 10 बैल आम्ही एकत्र नियोजन करतो, कुठल्याही अड्ड्याला एकत्र जातो आणि एकत्र नियोजन करून गाड्या हाकलतो.
हा.
बरोबर. आणि ग्रुप फार जुना आहे आणि या ग्रुपचं वैशिष्ट्य पण आहे का कुठेही गेला तरी म्हणजे कुठल्या गोष्टीचा हिजक नाही करता मन मोकळ्यापणाने आम्ही खेळ खेळतो.
हा. हा.
कुठं काय आमची अशी तक्रार नसते, काय नसते, काय नसते.
सगळेजण एकत्र राहू.
एकत्र एकत्र पूर्ण ग्रुप आपला खुनीगावचा एकत्र असतं. आणि जो विराट रुद्रा ग्रुप आहे शेलारचा, की त्यांची पोरं पण आमच्या जोडीला असतात, आमची पोरं पण त्यांच्या जोडीला असतात.
हा. हा.
परंतु त्यांचं बैल त्यांच्या पद्धतीत हाकलतात, आम्ही आमच्या पद्धतीत हाकलतो. परंतु कधी पण मामा आहेत ना, हे नागावचे मामा आहेत ना, ते कधी पण आपल्याला जर आपण सांगितलं का मामा हा बैल पाहिजे, तो विचारणार नाही का कसा आहे काय आहे कुठून पळतं काय नाही, घे एकदम हलक्या शब्दात सांगणार, तुम्ही घ्या हकलाला घ्या, तुम्ही काय करायचं ते करा.
हा. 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 बरोबर.
हा, हे आई गावदी ग्रुपचं कधी पण ते शब्द पाडत नाही, कधी पण सांगतात की कुठला बैल पाहिजे तुम्हाला घ्या हकलण्यासाठी.
बरोबर. बरोबर.
ना एक म्हणजे विशेष सांगायचं म्हणजे आता आमच्या जवळ दोन बैल अजून आहेत, एक बाबे आणि एक सावकार.
हा.
या दोन्ही बैलांना आम्ही ते बैल वापरू शकतो कधी पण. म्हणजे एकाच बैल आमचा कधी डिम झाला
हा. हा.
चांगली बैल आहेत.
समजा त्याला, हा, तर आमच्याकडे दोन बैल अजून चांगले आहेत, ती गटाचीच आहे का, गटपासवाले आहेत.
हा. हा. हा.
आमच्याकडे जो बाबे आहे तो सिमी गट फायनल पडलेला आहे, फायनलचा 3 आलेला आहे आणि हा 2-3 वेळा गट पास झालेला आहे सावकार म्हणून.
हा. हा. हा.
ते त्या साईडचीच बैल आहेत ती दोन्ही पण.
हा. म्हणजे नवीन खरेदी आहे ती.
तो बाब्या थोडी दुखापत झाली म्हणून आम्ही त्याला थांबवला.
हा.
आता त्याला आम्ही तयारीवर राहणारच आहे.
हा.
तो पण तुम्हाला या महिना सव्वा महिन्यामध्ये
भेटेल.
या बैलाच्या जोडीला भेटेल, चित्र्याच्या जोडीला भेटेल तो, कारण तो डावा खांदा आहे, चित्रा उजवा खांदा आहे.
बरोबर. हा.
ते पण गेम एक चांगली होणार, तो पूर्ण भरोसा आहे त्या बैलावर.
हा. हा.
आणि गटमध्ये पळायला तर त्याला तो अनुभव आहे.
हा.
आता माझ्या बैलाला गटाचा एवढा अनुभव नव्हता, ते एकदाच पडलेला ना.
हा. हा.
हा दुसरी वेळ म्हणजे फर्स्ट वेळ बोलतच आलेला, कारण आम्ही एकदा पळवलं तेव्हा त्या दुसऱ्या बैलांनी कचरीत ओढला, पण बैल किती शिदा आहे त्या दिवशी आमच्या लक्षात आलं
हा. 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 लक्षात आलं. आणि किती स्पीड पण आहे ते पण लक्षात आलं.
आणि स्पीड पण त्याच्या लक्षात आलं आमच्या सर्वांच्या. फार आनंद झाली, पोरं रडली खुशीमध्ये.
हा. <laughs> बरोबर आहे. तर मित्रांनो, आज आलेलो आपण इकडे खोनी गावात, तर खूप चांगलं वाटलं. अशाच छोट्या छोट्या बैलगाडी मालकांना आपल्याला वरती न्यायचं आहे, हाच एक उद्देश आहे. कारण कसं आहे ना, मोठ्या बैलांचे गट पास झालं बोला किंवा काय झालं, फायनल मारली बोला, सगळेजण युट्यूबर त्यांच्याकडे जातात. पण आपल्या भिवंडी मधला आणि आपल्या ठाणे जिल्ह्यातला मुंबईमधली जोडी एक घाटावर जाऊन फरकाने गट पास करते, तर नक्कीच कुठेतरी आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि आपण आपल्याला त्यांना दाखवलं पाहिजे की आहे म्हणून आमच्या इथे पण चांगली नामांकित बैल आहेत आणि आम्ही ते करू शकतो. तर नक्कीच शेठ, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन तुम्हाला खूप साऱ्या. भले आपण सेमीला मार्क होऊ दे, काय पण होऊ दे, पण गटामध्ये आपण सगळ्यांचं मन जिंकलंय.
बरोबर.
तर त्याच्यामुळे पुढील वाटचालीसाठी तुम्हाला दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन.
Thank you sir.
तुमचं अभिनंदन. पण तुम्ही.